नमस्कार दर्शक हो, कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज.
सर्वप्रथम सगळ्यांना जय महाराष्ट्र. आमची जी महिला उमेदवार आहे ती महामानवांचे विचार आचरणात आणून काम करणारी आहे. इथं आमच्या नाणेकरवाडीत गणातून पूर्ण गरीब कुटुंब असतील, शेतकरी असतील, वंचित असतील, कष्टकरी असतील, कामगार असतील, या लोकांच्या इथल्या अनेक समस्या
सोडवण्यासाठी
सोडवण्यासाठी आम्ही या रिंगणात उभं राहिलेलो आहे. आणि आम्ही जर लोकांना एकच आवाहन करू शकतो की आमच्यावरती विश्वास ठेवा, आम्ही तुमच्या विश्वासाला 100% तडा जाऊ देणार नाही.
तडा जाऊ देणार. बरं साहेब, आज अण्णाभाऊ साठेंच्या माध्यमातून, कारण ज्या महापुरुषाने 1.5 दिवसाच्या शिक्षणामध्ये साम्राज्य निर्माण करून, कारण शब्द हे वाऱ्यासारखे उडून जातात पण लिखित केलेले अक्षरे पुढील दोन सोन्यासारखे पडद्यावर चमकत राहतात.
आम्ही
आज त्यांच्या पवाड्याच्या माध्यमातून जनजागृती करण्याचं काम हे महान कार्य आहे आणि त्यांच्या पावलावरती पाऊल ठेवून त्यांची विचारधारणा डोळ्यासमोर ठेवून तुमची पुढली भविष्याची नांदी काय असणार आहे?
नक्कीच आम्ही अण्णाभाऊ साठेंचे पूर्ण कादंबऱ्या आणि पवाडे ऐकलेले आहेत. तर त्यातून कायमच एकच ऊर्जा निर्माण होते की लढायचं, संघर्ष करायचा आणि येथील दंडाटगे लोकांशी दोन हात करायचे. तर त्याबद्दल मी या पूर्ण महामानवांच्या विचारांना सर्वप्रथम अभिवादन करून आणि येथील लोकांसाठी महामानवांच्या विचारानुसारच काम करेन.
साहेब, आपलं नाव सांगा ना.
आमचं नाव, उमेदवारांचं नाव प्रियांका अमोल पाटोळे आणि माझं नाव अमोल बाळासाहेब पाटोळे. आम्ही 12 वर्षापासून नाणेकरवाडीमध्ये, खरावाडीमध्ये, बिरदवडीमध्ये सामाजिक कार्य करण्यामध्ये अग्रेसर आहोत. कसल्याही प्रकारचे कोणत्याही महामानवांच्या जयंती असतील, पुण्यतिथी असेल, सामाजिक कार्य असतील, धार्मिक कार्यक्रम असेल, त्यात आम्ही अग्रेसर आहोत.
ताई, इथलं की तुमच्याकडे सामाजिक धार्मिक कार्य करण्याची धुरा खांद्यावरती देऊन तुम्हाला आज खेड तालुक्याच्या मागासवर्गीय लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी पाणी असेल, रस्ते असेल किंवा एखादा घरकुलाचा प्रस्ताव प्रश्न असेल किंवा एखाद्या प्रकरणातून एखाद्या माणसाची कुचंबना होत असेल, त्या अनुषंगाने आपलं पहिलं पाऊल काय असणार आहे
नक्कीच करणार. काय झालं? जे काय आता मी उभी राहिली आहे लोकांच्या हा, तर मी त्यांचं अडचणी ज्या काय असतात त्या मी नक्कीच दूर करणार.
अडीअडचणी सोडवण्यासाठी? ताई नमस्ते. तुम्ही असेच राजकीय वर्तुळामध्ये पुढे जावं आणि तुम्हाला कृपा आशीर्वाद मिळावा ही तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र. घोडके पत्रकार, महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज.